नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे या मालिकेचा उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. या मालिकेच्या पुढील भागामध्ये आता खरी मजा येणार आहे. आपण पाहणार आहोत की मंजिरीने मीराला त्रास देण्यासाठी रचलेले सगळे कटकारस्थान तिच्यावरच कशी उलटतात, तिचे सगळे प्रयत्न वाया जातात आणि अनपेक्षितपणे घरात महादेवी गौरीचे आगमन होते. मीरा जरी देवीवर रागावलेली असली तरी अंबिकाच्या मदतीने ती मंजिरीला हे सिद्ध करून दाखवते की दिवा तिनेच लावला आहे. अर्थात तो दिवा प्रत्यक्षात अंबिकानेच लावला होता, पण मीराच्या नावाने महादेवी गौरींना मात्र हे सर्व सत्य त्यांच्या दिव्य दृष्टीने लगेचच समजते. मीराचा देवीवरील राग दूर करून तिची खरी भक्ती काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्या रामपुरीच्या घरी येतात. मंजिरी तो दिवा विझवण्यासाठी खूप धडपड करते आणि आपल्या मार्जरीच्या शक्तीने तो दिवा नक्की विझेल असा दावा करते. मीराने देवीवर श्रद्धा नसताना दिवा लावला आहे असा ती मीरावर आरोपही करते, पण सगळ्यांच्या डोळ्यादेखत तो दिवा तसाच तेजस्वीपणे तेवत राहतो, तो अजिबात विझत नाही. यामुळे दादासाहेबांना मीराची खरी आणि निस्वार्थ भक्ती कळते. मीरा देवी आईवर हक्काने रुसलेली आहे हे त्यांना पटते. ते मंजिरीला सांगतात की मीरा एक चांगली सून होऊ शकते आणि तिने लावलेला दिवा देवीने स्वीकारला आहे, कारण तो विझला नाही. त्यामुळे मंजिरीने आता अन्नत्याग करून स्वतःला त्रास देऊ नये. या सगळ्या प्रकारामुळे मंजिरी मात्र खूप संतापलेली असते आणि ती मार्जरीला अस्वस्थपणे विचारते, हे कसं घडलं, माझा डाव कसा फसला? मार्जरी तिला शांतपणे आठवण करून देते की घरात अंबिकाचा आत्मा आहे आणि त्याच आत्म्यामुळे मीरा हे काम करू शकली. ती पुन्हा एकदा मंजिरीला बजावते की जेव्हा आत्मा आणि मनुष्य एकत्र येतील तेव्हा तुझा पराभव निश्चित आहे. ही काळ्या जादूची मर्यादा आहे. यामुळे मंजिरीला पुन्हा एकदा आठवते की हे सर्व अंबिकामुळेच घडले आहे आणि अंबिकाचा आत्मा अजूनही त्यांना त्रास देत आहे. इकडे मायालाही खूप निराश येते. तिला वाटते की मीराला काहीतरी खास येते, ज्यामुळे सगळ्या गोष्टी तिच्या बाजूने होत आहेत आणि मीरा नेहमीच भाग्यवान ठरतीये. तिला आता मीराची भीती वाटू लागते. मंजिरी मायाला समजावते की अंबिकाचा आत्मा पुन्हा घरात प्रवेश करत आहे आणि म्हणूनच मीरा प्रत्येक कामात यशस्वी होत आहे. हे ऐकून माया खूप घाबरते, कारण तिला अंबिकाचा आत्मा स्पष्टपणे दिसत असतो. तिला आता स्पष्ट कळते की इतके दिवस तिला त्रास देणारी, झोपेतून उठवणारी, आवाज देणारी व्यक्ती अंबिकाचा आत्माच होती. दादासाहेबांना वाईट वाटते की मंजिरीने मीराच्या भक्तीवर संशय घेतला, कारण मीरा काही नास्तिक नाहीये, ती फक्त तिच्या मनातील दुःखामुळे देवीवर रुसलेली आहे. दादासाहेब मीराला समजावतात आणि तिला धीर देतात. मीरा त्यांना सांगते की ती या घरात फक्त वेदाच्या सुरक्षिततेसाठी आहे आणि तिला इतर कोणत्याही गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. तिला संपत्तीची किंवा अधिकाराची लालसा नाही. तिला फक्त एवढेच सांगायचे आहे की वेदा या घरात सुरक्षित नाही आणि तिला मंजिरीपासून धोका आहे.
दादासाहेब तिला पुरावा असल्याशिवाय कोणावरही आरोप करू नकोस असे सांगतात. मीराला हे माहीत असते की पुरावा दिल्याशिवाय दादासाहेब कोणावरही विश्वास ठेवणार नाहीत. दादासाहेबांना हे समजते की मंजिरी मीराला घरातून बाहेर काढण्यासाठी अनेक कटकारस्थान करत आहे. आज महादेवीच्या कृपेने मीरा घरात राहू शकली, पण भविष्यात काय होईल याची त्यांना खूप काळजी वाटते. दादासाहेब अनन्याला सांगतात की अथर्वला काही होऊ नये, कारण तो त्यांच्या घराण्याचा वारसदार आहे. मीराने दिवा लावून हे सिद्ध केले आहे की अथर्वची दुसरी बायको त्यांचा घात करणार नाही, उलट ती त्यांच्यासाठी रक्षणकर्ती म्हणून आली आहे. मीरा एक चांगली मुलगी आहे आणि ती या घरासाठी, वेदासाठी आणि अथर्वसाठी योग्य आहे. महादेवी गौरी घरात आल्यामुळे तिचा पुढचा डाव पूर्णपणे संपतो. मंजिरी देवीसमोर जाऊ शकत नाही, कारण ती स्वतः एक चेटकीण आहे आणि देवीसमोर ती क्षणभरही उभी राहू शकत नाही. देवीचा आवाज येतो की घरात कोण करती बाई आहे का, तिला आशीर्वाद द्यायचा आहे. तेव्हा मंजिरीला कळते की ही एक सामान्य व्यक्ती नाही आणि तिच्यासमोर गेल्यास आपण जळून खाक होऊ. मंजिरीची तात्पुरती माघार आणि मायाचा संशय अधिकच गडद. शेवटी मंजिरीकडे मीराला स्वीकारण्याशिवाय आणि तिची माफी मागण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो. दादासाहेब मंजिरीला समजावतात आणि ती आपली चूक मान्य करत मीरावर विश्वास ठेवायला हवा होता असे दाखवते. अथर्व आणि दादासाहेब दोघांनी असे वाटते की मीराचा देवीवरील राग आपण समजून घ्यायला हवा, कारण तो राग तिच्या मनातील वेदनेतून आला आहे. आज तिने जे काही केले आहे ते तिच्या भावना बाजूला सारून या घरासाठी आणि वेदाच्या भवितव्यासाठी केले आहे. दादासाहेब मंजिरीला तिच्या स्वतःच्या घराण्याची आठवण करून देतात, जेव्हा तिने आपल्या सर्व सुखाचा त्याग करून या घराला आपलेसे केले होते आणि घराण्याची जबाबदारी घेतली होती. या सगळ्यांमुळे मंजिरीला नाईलाजाने हार पत्करावी लागते, पण मनात मात्र ती खूप चिडलेली असते आणि तिचा सगळा राग अंबिकावरच असतो. तिला खात्री असते की हे सर्व अंबिकामुळेच घडले आहे. आता मंजिरीला मीराची माफी मागावी लागते आणि तिला सून म्हणून स्वीकार करावे लागते. अथर्वही मंजिरीला समजावतो की तिचे मीराविषयीचे गैरसमज पूर्णपणे चुकीचे आहेत आणि तिने मीराला समजून घ्यायला हवे, कारण ती वेदाची खूप काळजी घेते आणि तिला आईसारखे प्रेम देते. यामुळे मंजिरीकडे इतर पर्याय उरत नाहीत आणि ती मीरासमोर नमते. ती मीराला म्हणते की तिची चूक झाली आणि तिला मीराला समजून घ्यायला हवे होते. मात्र मायाला मंजिरीच्या स्वार्थीपणाची जाणीव होते. तिला कळते की मंजिरी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी आणि परिस्थितीनुसार नाटक करत आहे. मंजिरी मात्र मायाला समजावते की शिकार करण्यापूर्वी दोन पावले मागे यावे लागते आणि तिने तेच केले आहे. ती मीराला कधीही सून म्हणून स्वीकारणार नाही आणि तिला घरातून बाहेर काढणारच आहे, हे ती मायाला स्पष्ट करते. परंतु अंबिकाचा आत्मा मीराला मदत करत असल्यामुळे तिच्या विरोधात जाऊन काही करणे आता अशक्य झाले आहे, हे तिलाही मान्य करावे लागते. पुढे काय घडणार? महादेवी गौरीच्या आगमनामुळे अंबिकाला आणि मीराला मंजिरीचे खरे आणि क्रूर रूप कळेल का?
तसेच मीराला हे समजेल का की तिचा देवी आईवरील राग आता निरुपयोगी आहे, कारण देवी तिला सतत मदत करते आहे आणि तिची ताई अंबिका मंजिरीच्या कारस्थानामुळेच हे जग सोडून गेली, हे पाहणे खूपच मनोरंजक ठरणार आहे. कारण या रहस्यामुळे मालिकेत मोठे ट्विस्ट येतील. महादेवी गौरी मंजिरीला तिच्या वाईट कृत्यासाठी कोणता धडा शिकवतील हे आपल्याला लवकरच कळेल. मालिका आता एका मोठ्या आणि धक्कादायक वळणावर येणार आहे. मंजिरीचे सत्य अंबिकाला समजल्यानंतर मीराला ते समजायला फार वेळ लागणार नाही, कारण अंबिका मीराला प्रत्यक्षपणे मदत करत आहे. मित्रांनो, तुला जपणार आहे ही रोमांचक मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.